पंढरपूरमध्ये पालखी महामार्ग बनणार विकासाचं माध्यम. पालखी महामार्ग महायुती सरकारचं ध्येय. या प्रकल्पामधनं वारकऱ्यांना मिळणार मूलभूत सुविधा. पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी ठरणार वरदान. प्रकल्पासाठी येणार 10,000 कोटी रुपये खर्च. 351 किलोमीटर पालखी मार्गाचा होणार विकास. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं लाखो वारकरी ठिकठिकाणाहून तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या तसेच इतर संतांच्या पालख्या घेऊन विठुरायांच्या चरणी नतमस्तक होतात. अनेक वर्ष पालख्या ज्या मार्गानं पंढरपूरला येतात तो मार्ग खाच खळग्यांनी भरलाय आणि त्यामुळेच हे पालखी मार्ग सुविधाजनक करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी घेतलाय आणि त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारनं ठरवलंय. याकरता महायुती शासनानं 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.